महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तपत्रे आणि मासिके सुरू झाली, ज्यांनी सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक जागृतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. खाली काही प्रमुख वृत्तपत्रे, त्यांचे संपादक आणि संबंधित माहितीची यादी दिली आहे. प्रमुख वृत्तपत्रे आणि संपादक. दर्पण. संपादक बाळशास्त्री जांभेकर. माहिती: मराठीतील पहिले वृत्तपत्र 6 जानेवारी 1832 रोजी सुरू झाले. बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रभाकर. संपादक भाऊ महाजन. गोविंद विठ्ठल कुंटे. माहिती: शतपत्रे या नावाने लोकहितवादी गोपाळहरी देशमुख यांनी समाजातील अनिष्ट रूढींवर टीका करणारे लेख याच वृत्तपत्रातून लिहिले. ज्ञानप्रकाश. संपादक कृष्णशास्त्री चिपळूणकर. माहिती: हे वृत्तपत्र सत्यशोधक समाजचे मुखपत्र होते. इंदुप्रकाश. संपादक गोपाळ गणेश आगरकर. नंतर मगो. रानडे. माहिती: विधवा विवाहाचे पुरस्कर्ते होते आणि त्यांनी बालविवाहावर टीका केली. केसरी. संपादक बाळ गंगाधर टिळक. नंतर गोपाळ गणेश आगरकर. माहिती: हे वृत्तपत्र लोकमान्यटिळक यांनी 1881 मध्ये सुरू केले. हे मराठी भाषेत प्रकाशित झाले आणि राष्ट्रीय विचारांचे प्रतीक बनले. मराठा. संपादक गोपाळ गणेश आगरकर. नंतर बाळ गंगाधर टिळक. माहिती: हे इंग्रजी भाषेत सुरू झाले. केसरी आणि मराठा ही दोन्ही वृत्तपत्रे एकाच वेळी सुरू झाली. सुधारक. संपादक गोपाळ गणेश आगरकर. माहिती: त्यांनी केसरी सोडल्यानंतर हे वृत्तपत्र सुरू केले. आधी सामाजिक सुधारणा की राजकीय सुधारणा या वादातून त्यांनी स्वतंत्र वृत्तपत्र सुरू केले. दीनबंधू. संपादक कृष्णराव भालेकर. नंतर नारायण मेघाजी लोखंडे. माहिती: हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. प्रबोधन. संपादक केशव सीताराम ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे. माहिती: त्यांनी प्रबोधन मासिकातून अंधश्रद्धा आणि जातीयवादावर कठोर टीका केली. मूकनायक. संपादक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माहिती: 1920 मध्ये सुरू झालेले हे पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत समाजाच्या हक्कांसाठी सुरू केले. बहिष्कृत भारत. संपादक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माहिती: मूकनायक नंतर डॉक्टर आंबेडकरांनी हे पाक्षिक सुरू केले. युगांतर. संपादक जदुनाथ सरकार. माहिती: हे ब्रिटिश विरोधी विचारांचे वृत्तपत्र होते. क्रांती. संपादक V. का. राजवाडे. माहिती: हे वृत्तपत्र क्रांतिकारक विचारांचे होते. या वृत्तपत्रांनी महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात मोठी भूमिका बजावली.